सर्दी खोकल्यापासून दूर ठेवणारा चहा मसाला. सर्वप्रथम सुंठ, ज्येष्ठमध, दालचिनी, हिरवी विलायची, जायफळ, मिरा, लवंग, कापलेला ताजा गवती चहा, ताजी तुळशीची पाने. प्रमाण: सुंठ 250 ग्राम, ज्येष्ठमध 250 ग्राम, दालचिनी 100 ग्राम, हिरवी विलायची 10 ग्राम, जायफळ 15 ग्राम, मिरा 5 ग्राम, लवंग 5 ग्राम, कापलेला ताजा गवती चहा 20 ग्राम, ताजी तुळशीची पाने 20 ग्राम. कृती: सर्वप्रथम सुंठ व ज्येष्ठमध आणि दालचिनी आकाराने मोठ्या असलेल्या या सगळ्या वस्तू आपण खलबत्त्यामध्ये बारीक होईपर्यंत कांडून घेऊयात. आता हे जे मिश्रण आहे हे आपण आपल्या सोयीनुसार मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला लावून बारीक दळून घेऊयात. या सर्व वस्तू आपल्या सुंठ, ज्येष्ठमध यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे आणि हे कोरडे आहेत. आणि आता हे जे मिश्रण आहे हे कोरड्या फायबरपासून तयार झालेलं आहे, म्हणजेच कोरडं फायबरयुक्त आहे. आता यात आपण ताजा गवती चहा टाकून मिक्सरला लावून घेऊयात. आता याचप्रमाणे आपण सेकंड बॅचमध्ये याच मिश्रणामध्ये आपण ताजा तुळस पत्र टाकून बारीक करून घेऊयात. आता जे उर्वरित राहिलेलं बारीक साहित्य आहे, मिरा, लवंग, हिरवी मिरची, जायफळ या सर्व वस्तू आपण एकत्रित चिली पॉटमधून पुन्हा सर्व बारीक करून घेऊयात. आणि ह्या सर्व मिश्रण आपण आपल्या सोयीनुसार मोठ्या भांड्यातून काढून घेऊ. आवश्यकतेनुसार भांड्याचा वापर करून आपण बारीक करून घेऊ. आता हा सगळा आपला तयार झाला आहे, तो आपला हा या प्रमाणामध्ये मसाला तयार झालेला आहे. तर आता यापासून आपण चहा तयार करण्याची कृती बघूयात. आता 1 कप चहासाठी आपण सर्वप्रथम चहापात्रामध्ये 1 कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये आपण 1/4 हात झालेला चहाचा मसाला टाकायचा आहे. आपल्या आवडीनुसार चहा पावडर टाकायची आहे. 1 कप टाकलेलं हे पाणी आपण अर्धा कप करूयात. अर्धा कप झालेल्या पाण्यामध्ये परत अर्धा कप आपण दूध टाकायचं आहे. हे प्रमाण आपण 1 कप चहासाठी घेतोय. 1 कप अर्धा कप दूध टाकल्याच्या नंतर परत आपला ही क्वांटिटी 1 कप झालेली आहे. यामध्ये आपण 1 उकळी आली की त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ टाकायचा आहे. गूळ पावडर फॉर्ममध्ये सुद्धा उपलब्ध आहे आता. आणि तुमच्या जर हातोटी असेल तर तुम्ही नॉर्मल गूळसुद्धा वापरू शकता. साधा गूळ वापरूनही 1 उकळी येऊन हा चहा नासत नाही. मी अगदी साधा गूळ वापरून याप्रमाणे करते. गूळ चालत नसेल तर तुम्ही साखरही टाकू शकता. पण आपल्याला याच्यामधला औषधी गुणधर्माचा जर वापर करून घ्यायचा आहे, सर्दी खोकल्याला दूर ठेवायचं तर कधी पण याच्यामध्ये गूळच टाकलेला चांगला. आता हाच मसाला वापरून आपण झोपत्या वेळी दुधातला काढा कसा करू शकतो ते बघूयात.
जर सगळ्या गोळ्या औषधं घेऊन आपला खोकला कमी होत नसेल किंवा झाल्याबरोबर खोकल्यावर आपल्याला आयुर्वेदानुसार आराम मिळवायचा असल्यास आपण झोपत्या वेळेला 1 कप काढ्यासाठी 2 कप दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून हा मसाला टाकायचा आहे, अर्धा टेबलस्पून हळद टाकायची. हळद आवडत असो नसो हळद ही मस्ट आहे याच्यामध्ये. परत हे आटीव दूध तयार करायचं आहे आणि हे वापर करताना निरसं प्यायचं आहे. 2 कपाचं 1 कप झालं की हे आपल्याला गाळून ॲज it is फॉर्ममध्ये निरसं म्हणजे कुठल्याही पाण्याचा वापर न करता प्यायचं आहे आणि परत पाणी न पिता काही न खाता तसंच झोपायचं आहे. यामुळे आपला एका दिवसात जर मैत्रिणींनो आलेला खोकला पूर्णपणे दूर नाही झाला तर तुम्ही मला कॉमेंट्स करणार आहात. आता आपण याच्यामध्ये ज्या सगळ्या वस्तू ज्या वापरलेल्या आहेत तर याचा आपण आयुर्वेदिक गुणधर्म काय आहे ते बघूयात. आता सुंठ ही चवीने पाचक आहे आणि पाचक शक्ती चवीने तिखट असे आहे, पण ही स्निग्ध तिखट नाही आहे. ही अशी तिखट आहे की ज्याने आपल्याला ठसका वगैरे लागत नाही, पण आपल्याला समजतं ही तिखट आहे म्हणून. ही पाचनशक्ती वाढवते, प्रवृत्तीने ही उष्ण आहे आणि थंडीमुळे शरीरामध्ये जी आपल्याला सर्दीमुळे शीतता निर्माण झालेली आहे, पचनशक्ती मंदावलेली आहे, याच्यामधल्या असलेल्या उष्णतेमुळे आपली पचनक्रिया सुधारते, भूक वाढते आणि आपली खाण्यावरची इच्छा वाढली की ऑटोमॅटिकच आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि आपण याच्यावर कमांड मिळवतो सर्दीवर. दुसरा पदार्थ आपण घेतलेला आहे ज्येष्ठमध. ज्येष्ठमध हे मधुर श्लेष्म तयार करते. श्लेष्म म्हणजे एक आवरण आपल्या घशामध्ये प्रत्येक अवयवावर एक आवरण असतं. हे ज्येष्ठमध आपल्या सर्दीसाठी हे श्लेष्म निर्माण करतं. आपण सारखं घशामध्ये खरखर असल्यामुळे जो घसा कोरडा पडलेला असतो त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ओल निर्माण होते, एक ओलसर आवरण तयार होतं, त्याच्यामुळे आपल्याला आणि कफ पातळ होतो. आणि ह्या सर्वांमुळे जो आपल्याला कोरडेपणा आलेला असतो, ज्याच्यामुळे आपल्याला सारखं खोकलावंसं वाटतं, मराठीत आपण ज्याला ढ्यास म्हणतो, ती दूर होते. आणि बऱ्याच याच्यामध्ये गायनामध्ये घशाचा वापर कंठ सुधारण्यासाठी केला जातो. याच्या ज्येष्ठमधाचा पाण्याचा हा केवळ या गुणधर्मामुळे केला जातो की हे श्लेष्म वाढवतं आणि कंठाला ताकद देतं, म्हणजे परिणामी आपला आवाज हा मोकळा होतो. सर्दीमुळे जो भरलेला आवाज येतो हा पूर्णपणे बंद होऊन आवाज सुधारतो, छातीमधील कफ दूर होतो, पातळ होतो आणि तो सुलभरित्या बाहेर येतो आणि परिणामी श्वसन शक्ती आपली वाढते. आता तिसरा पदार्थ आपण घेतला आहे तो विलायची.
विलायची. तिसरा पदार्थ आपण घेतलेला आहे दालचिनी. आता दालचिनी ही चवीला मधुर आहे. तिच्या गंधाने आपल्याला गंध श्वासामधून आपल्या सर्दीमुळे कशाचाही वास समजत नाही, तर ती आपली ताकद पुन्हा येऊन आपल्याला गंधज्ञान निर्मितीसाठी ती मदत करते. आणि आपल्याला माहीतच आहे की आपण वासामुळे आपल्याला भूक निर्माण होते, खाण्यावरची वासना होते. तर हे दालचिनी उष्ण असल्यामुळे शीतता कमी करते, आपल्या अन्नावरची इच्छा पूर्ववत होते आणि पाचनशक्ती पण सुधारते. हिच्या वापरामुळे आपण प्रतिकारशक्ती सुधारल्यामुळे आपलं ताप येण्याचा जो प्रकार असतो हा सुद्धा पूर्णपणे बंद होतो. आता मिरा चवीला तिखट आहे, पण हा पित्तनाशक आहे आणि पित्तामुळे होणारी जळजळ दूर करण्याचे काम करतो. त्याच्यामुळे हा इथे पण सर्दी दूर करण्याचं कार्य करतो. लवंग ही भूक वाढवते आणि ही चवीला तिखट आहे, पण ही चवीला स्निग्ध तिखट आहे, म्हणजे ही पुन्हा परत काय करते, स्निग्धता निर्माण करते. पाचक आहे, भूक वाढवते, कोरडेपणा दूर करते आणि त्याचबरोबर ही प्रतिकारशक्ती, कोरडेपणा दूर होते, भूक वाढवते, त्याच्यामुळे प्रतिकारशक्ती दूर होते, प्रतिकारशक्ती वाढते आणि सर्दी दूर करण्यास मदत करते. विलायची ही सुगंधी आहे.
झालं.
हां,
झालं.
विलायची झाली नाही हिरवी. विलायची ही सुगंधाबरोबरच पित्तनाशक, भूककारक, पाचक रस निर्मिती करणारी आणि आरोग्यात सुधार करणारी आहे. म्हणून ही विलायची आपण कुठल्याही गोड पदार्थामध्ये सुद्धा आपण वापरतो. ही पूर्णपणे पाचक आहे आणि सुगंधाने आपल्याला भुकेची, खाण्याची इच्छा निर्माण करणारी आहे. आता जायफळ, जायफळ घेतलं नाही का?